माझं नाव राजेंद्र दत्तात्रय म्हात्रे, चोंडी, तालुका अलिबाग. मी मयूर देशमुख यांच्याकडून जोडी नंबर 1 जे सप्लिमेंट आहे ते गेल्या जानेवारी <clears throat> 2024पासून वापरत आहे. ते माझं सलग मी जसं संपेल त्या प्रमाणात मी त्यांच्याकडून पार्सलद्वारे मागवून घेतो. परंतु ह्या खाद्याचा मला जो रिझल्ट आलेला आहे तो अतिशय चांगला आलेला आहे. <clears throat> माझ्या त्या खाद्यामुळे माझ्या बैलांच्या तब्येती, त्याचप्रमाणे स्किन आणि बैलांची चपलता ही अतिशय गती दिसून आलेली आहे. <clears throat> त्यामुळं हे खाद्य मी जसं वापरतो आहे त्याप्रमाणे <clears throat> इतर लोकांनी जरी त्याचा वापर केला तर त्यांच्याही बैलांना त्याचप्रमाणे त्याचा रिझल्ट मिळेल. त्याचप्रमाणे ह्या <clears throat> जोडी नंबर 1 जे खाद्य आहे ह्याने बैलांची ह्युम्युनिटी जी हे वाढते, पॉवर वाढते. त्यामुळे आजच कोणत्याही प्रकारचा आजार जो बैलांना होतो तो त्याच्यापासून बऱ्याचशा प्रमाणात त्याच्यातून <clears throat> बैलाची आजाराची जी हे लक्षणं होतात ती दूर होतात. माझ्या बैलाला जी लंपी जी लागण झाली होती, परंतु हे खाद्य चालू असल्याकारणाने माझ्या बैलांना तेवढ्या प्रमाणात लंपीची लागण झालेली नाही आणि बैल थोड्या दिवसातच 15 दिवसाच्या आत बैल कवर झालेला आहे. <clears throat> त्यामुळे मी हे जे माझ्या बैलांना मी जे जोपर्यंत गाडी जे शर्यतीला माझा जोड आहे ह्यांना मी कायम कंटिन्यू वापरत राहणार आहे. धन्यवाद.